नथुराम, तू मागे केवळ अस्थी ठेवत नाहीयेस, वृत्ती ठेवतोयस, विचार ठेवतोयस, त्यांचीच शस्त्र होतील.
चे दिवस अतिशय आनंदात गेले, सत्कारणी लागले. तात्यारावांच्या सहवासात मृत्यूची सावली सुद्धा अंग चोरून उभी होती. अहो, मृत्युंजय असतो. माझ्या आयुष्यात जे काही चांगलं घडलं त्यात माझा वैयक्तिक सहभाग इतकाच की मी लोखंडासारखा तात्यारावांच्या संपर्कात आलो आणि त्यांच्या परिसस्पर्शाने माझ्या आयुष्याचं सोनं झालं. माझ्या चुकांची, दुर्गुणांची जबाबदारी ही माझी, पण हातून जे काही चांगलं घडलं त्याचं श्रेय तात्यारावांचं. वाईटाची जबाबदारी त्यांच्याकडे नाही. सुवर्ण अलंकारांनी देवाची मूर्ती आभूषित करण्याऐवजी ते अलंकार जर दरोडेखोरांच्या खिशात गेले तर तो दोष परिसाचा नसतो, नाही का? तर असा मी एकशे तेरा वर्षांचा डुड्ढाचार्य नथुराम विनायक गोडसे. गेल्या शतकाच्या पहिल्या दशकाच्या शेवटी शेवटी माझा जन्म झाला, एकोणीस मे एकोणीसशे दहा. वडील विनायकराव पोस्टात नोकरी करायचे. आईचं नाव लक्ष्मी. तुम्ही कदाचित विष्णूचे अवतार वाचले.
नमस्कार, माझं नाव समर्थ कुलकर्णी. मी माऊली प्रोडक्शन निर्मित मी नथुराम गोडसे बोलतोय या नाटकात अ, स्वातंत्र्यवीर सावरकरांची भूमिका करतोय. अ, तात्यारावांबद्दल बोलायचं तर तात्यारावांविषयी आधी वाचलो होतो, पण जेव्हा ही भूमिका मला आली तेव्हा त्याबद्दल म्हणजे तो काळ मला माहिती नव्हता, कारण जेव्हा गांधी हत्या झाली तेव्हा सावरकरांचं वय चौसष्ट होतं. त्यामुळे तेव्हा त्यांची प्रकृती कशी असेल, कारण ते अंदमानातून शिक्षा भोगून आले होते. त्यांचे उच्चार, सावरकर म्हणले की मराठी भाषा आणि त्यांचे उच्चार आले, त्यांचं बोलणं आलं, त्यांचा आवाज आला, या सगळ्या गोष्टीचा मला अभ्यास करावा लागला. अ, माधव सर असतील, माधव खाडिलकर सर असतील, माझा को ॲक्टर आकाश असेल, अ, सौरभ दादा असतील, आमचे सर विवेक आपटे सर असतील, यांनी सगळ्यांनी मला त्या गोष्टीसाठी खूप मदत केली. उच्चार सुधारण्यासाठी असेल, अ, त्यांचा आवाज कसा असेल ते सगळं मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितले. तर ओव्हरऑल सावरकरांचं पात्र करताना मला जरा अवघड होतं माझ्या याच्यासाठी, पण मी ते आता करतोय आणि चांगलं होतोय, सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि त्यात अजून मी दुसरं कॅरेक्टर करतोय ते टायपिस्टचं. ते छोटं असलं तरी जेव्हा नथुरामांना पोलीस स्टेशनमध्ये आणतात तेव्हा त्या टायपिस्टची एक भूमिका आहे की अरे गांधींना मारणारा हा कोण आहे. त्यामुळे तो जेव्हा एंट्री करतो स्टेजवर तेव्हा तो जरा भांबवलेला असतो आणि त्याला पहिल्यांदा गांधींचा हत्यारा कोण आहे ते बघण्यासाठी तो उत्सुक झालेला असतो. मग थोड्या ते गमती जमती असतात त्या कॅरेक्टरमध्ये, ते कॅरेक्टर येऊन थोडंसं वातावरण हलकं फुलकं करतं. असे माझे अ, दोन कॅरेक्टर आहे. आणि नाटकाबद्दल नाटक चांगलं सुरूच आहे, प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद आहे आणि अजून प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा हीच विनंती आहे. धन्यवाद.
विनय म्हणजे माझं वय तसं लहान आहे, मी विनय आपटे सरांना कधी बघितलं नाही, बघितलं तर फक्त फिल्म्समध्ये असंच बघितलं होतं. पण जेव्हा विवेक आपटे सर त्यांचे भाऊ जेव्हा आले तेव्हा आम्हाला त्यांनी भरपूर त्यांच्या आठवणी सांगितल्यात, कसं नाटक बसलं, त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आले, त्यांनी कसे सॉल्व्ह केले. धुरत सरांनी भरपूर त्यांच्या आठवणी सांगितल्या आणि त्यांचं एक जे कणखर मत होतं आणि कणखर जे ते व्यक्तिमत्व होतं, त्यांचा तो ओरा नाटकाला अजूनही आहे. तर आणि आम्ही जुन्या काही जुन्या नाटकाचे फुटेज बघितले असतील, फोटोज बघितले असतील, त्यामुळे त्यांचा तो कणखरपणा तो नेहमी आम्हाला जाणवतच असतो. आणि विवेक आपटे सरांच्या ह्याच्यातही त्यांच्याच रूपाने आम्हाला आत्ता विवेक आपटे सर भेटलेत आणि विनय आपटे सर नसले तरी विवेक आपटे सरांनी आम्हालाही चांगला सपोर्ट केला आहे आणि विनय आपटे सर असल्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही.
त्यांना भेटायला येणाऱ्या माणसांची वर्दळ, त्यांच्या सभा, त्यांचं लिखाण. पण इथे तात्याराव फक्त आमचे होते. किती शिकायला मिळालं त्यांच्याकडून. आयुष्यातले शेवटचे दिवस अतिशय आनंदात गेले, सत्कारणी लागले.
सौरभ गोखले, मी नवा लुक म्हणेन त्याला, किंवा नवा नवा.